कधी कधी असं वाटतं की आपणच फारसं भावनिक होतो, आपणच फार मनापासून प्रेम केलं आणि शेवटी जेव्हा ते सगळं काही कुणासाठीच नव्हतं हे कळतं, तेव्हा आयुष्याला प्रश्न पडतो, माझं चुकलं तरी काय? प्रेमात गमावलेली माणसं परत येतात असं नसतं. कधी कधी त्यांची आठवणच आपलं आयुष्य होतं. शब्दांनी नाही समजावता येत अन डोळ्यांनी नाही लपवता येत अशा वेदना असतात, ज्या मनाच्या खोल कप्प्यात शब्दांशिवाय जगत राहतात. माणसं सोडून जातात तेव्हा फक्त आठवणी मागे राहतात आणि त्या आठवणीवरून आपण पुन्हा पुन्हा त्या क्षणामध्ये हरवत राहतो. कधी हसण्यामागे दुःख लपलेलं असतं, तर कधी गप्प बसण्यामागे एक खोल वेदना. आणि हे सगळं समजायला मनाची नजर लागते, डोळ्यांची नाही. मनाने एकदा जर नातं सोडलं तर कितीही जवळचं असलं तरी ते पुन्हा पूर्वीसारखं कधीच होत नाही. आयुष्यात काही माणसं अशी येतात जी आपल्याला तुटणं शिकवून जातात आणि त्यांच्याशिवाय जगायला आपण हळूहळू तयार होत जातो. जेव्हा समजून घेणारं कोणीच नसतं, तेव्हा माणूस स्वतःचं दुःख कवितांमध्ये, गाण्यांमध्ये आणि शांत असं ऐकत राहतो. खरं प्रेम त्यांचं असतं जे तुमचं दुःखही समजून घेतं, फक्त आनंदात नसतं तर अश्रूंमध्येही तुमची साथ देतं. ज्यांच्यासाठी तुम्ही जगता तेच माणसं एक दिवस तुमचं अस्तित्वच नाकारतात आणि तुम्ही फक्त काहीच नव्हतो का मी हाच प्रश्न घेऊन जगत राहता. माणूस हसतो तेव्हा नाही तर गप्प बसतो तेव्हा तुटतो, कारण शब्द कमी पडले की शांतता सुरू होते. मनाचा थकवा कधी झोप लावून जात नाही, तो फक्त त्या आठवणीत भिरभिरत राहतो, रोज पुन्हा पुन्हा. कधी वाटतं कुणीतरी यावं, आपलं सारं दुःख समजून घ्यावं, पण आयुष्यात एक क्षण असा येतो जेव्हा आपल्याला समजून घेण्यासाठी फक्त आपणच उरतो. नात्यामध्ये तुटणं शब्दांमुळे होत नाही, ते फक्त दुर्लक्ष, गैरसमज आणि वेळेच्या अभावामुळे होतं. कोणी आपलंच वाटून गेलं आणि अचानक परकं झालं, हे क्षण असह्य असतात, कारण आपण अजूनही त्यांच्यात अडकलेले असतो. मनाने एकदा जर एखादी वेदना स्वीकारली तर ती दुःख वाटत नाही, ती फक्त एक सवय बनते, श्वासासारखी. कधी न बोललेली वेदना डोळ्यातून ओघळते आणि समोरच्याला कळतच नाही की त्या अश्रूंमध्ये एक इतिहास आहे. माणसं विसरली हे दुःख नाही वाटत, पण आपल्याला समजून घेण्याची तेवढीही तयारी नव्हती हे जास्त वेदनादायक वाटतं. एक वेळ अशी येते जेव्हा आपण मी आहे म्हणणाऱ्या माणसाची फक्त आठवण उरते आणि ती आठवणच आपला एकटेपणा बनते.